गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे. जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून बदलून घेतली ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची लीला ही अखंड अक्कलकोटमध्ये चाललेली होती. प्रत्येक भक्तावर स्वामी महाराज लक्ष देऊन प्रत्येक भक्ताला वाटायचं, हेवा वाटायचा का मी सुद्धा स्वामींजवळ असावं. स्वामी महाराज एक दिवस चोळप्पा महाराजच्या घरामध्ये बसलेले होते. सर्व शिष्य स्वामी भोवती जमलेले होते आणि महाराज काहीच बोलत नव्हते, कारण की त्या दिवशी स्वामींचा अत्यंत प्रिय लक्ष्मण कोळी हा त्यांना भेटायला येणार होता. काही वेळामध्ये हा लक्ष्मण कोळी तिथं पोहोचला. स्वामी पुढे हात जोडून उभा राहिलेला होता. महाराज त्याच्याकडे बोलले, अरे लक्ष्मणा, स्वतःची काळजी घे, आम्हाला आता तुझी काळजी वाटायला लागलेली. एवढे स्वामी महाराज दोन शब्द बोलले आणि परत एक शब्द मुखातून काढत नव्हते. लक्ष्मण कोळीला मनामध्ये शंका आली. स्वामी जवळ आला, स्वामींचे चरण पकडले. महाराज काय झालं स्वामी, माझं काही चुकलं का? स्वामींनी फक्त मान हलवली आणि एक नारळ घेतला आणि लक्ष्मणाच्या झोळीमध्ये दिलं आणि लक्ष्मणाला आशीर्वाद दिला, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी. लक्ष्मण आपल्या घरी आला. या लक्ष्मणाचा गलबत्याचा बाजार व्यापार होता. याचं रोजचं काम समुद्रामध्ये असायचं. हा समुद्रामध्ये जायचा, त्यावेळेस याचं कधी कधी जहाज समुद्रामध्ये अटकायचं आणि अटकल्यावर हा स्वामींचं नाव घ्यायचं, ते जहाज केव्हा किनाऱ्यापर्यंत यायचं याला सुद्धा समजत नव्हतं. याने स्वामींना एक प्रकारे आपलं वडीलच मानलेलं होतं की माझा बापच अक्कलकोटला असावा. संकट काय असलं तर स्वामींना आवाज द्यायचा, जसं आपण आपल्या बापाला बोलतो, एक नातच त्या ठिकाणी तयार केलं.
एक भगवंताशी आपण जेव्हा नातं करतो ना, ते नातं निभवण्यासाठी हा भगवंत कायम आपल्या जवळ येत असतो. कारण की अयोध्यामध्ये घडलेली एक खरी घटना आहे. आज सुद्धा तुम्ही अयोध्यामध्ये गेला, काही जण जाऊन आले, त्यांनी बघितलं असेल का नाही ते नाही, पण अयोध्यामध्ये गेला तर त्या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या. आता सुद्धा अनुभव तसा त्या ठिकाणी येतो. ज्या वेळेस द्वारकाधीश होते, आपल्या सर्व गोपिकांना घेऊन ते अयोध्याला गेलेले होते. ते अयोध्याला आले त्यावेळेस त्यांनी रामाचं एक मंदिर उभारलं अयोध्यामध्ये, स्वतः द्वारकाधीश कृष्ण भगवंतांनी आपल्या गोपिकांसोबत. त्या मंदिराचं नाव आहे, कनक बिहारी. ते कनक बिहारीचं मंदिर आहे, ते स्वतः कृष्णाने उभारलेलं मंदिर असं मानलं जातं. तर त्यावेळेस एक वशिष्ठ मुनी वैष्णव समाजाचे होते. ते वैष्णव समाजाचे ऋषी रामाला स्वतःला माझा हा शिष्य आहे असं मानायचे त्या ठिकाणी. ते जर कधी त्या मंदिरामध्ये गेले तर रामाला सांगायचे माझा शिष्य आहे. आणि जर सीतेचा पदर वर असला तर तिथल्या पुजाऱ्याला सांगायचे आज सुनबाईने पदर डोक्यावर घेतलेला नाहीये तर तो पदर तिचा खाली घ्या. आणि त्यावेळेस तो पुजारी आहे ना, स्वतःहून पदर त्या सीतेचा खाली करत. ही घटना रोज घडत होती. गावातील लोक त्या वैष्णव पुजाऱ्याला नावं ठेवत होते, अरे राम कुठं तू कुठे, आणि त्या रामाला तू तुझा शिष्य मानतो, आणि लोक त्याला हसत असत. कधी कधी ते जर मंदिरात आले, आरती चालू असते तर पुजाऱ्याला ते बाहेर बोलवायचे की सुनबाईला सांग की तुझ्या पतीचे गुरु आलेले, पदर डोक्यावर घे. आणि त्यावेळेस तो पुजारी जायचा, सीतेच्या डोक्यावर पदर घ्यायला लावायचा. मग काही दिवसामध्ये गावात वाद होऊ लागले आणि त्या वैष्णवांचं येणं, त्या पुजाऱ्यांचं येणं त्या मंदिरामध्ये बंद केलं. मंदिरात बंद केल्यामुळे त्यांची एक पालखी निघत असते आणि त्या विशिष्ट दिवशी ती पालखी गावातून जाताना या पुजारीच्या घराहून जात असे. तर ज्यावेळेस घराजवळ त्यांची पालखी आली तर पालखी घरापुढे आल्यावर पालखीतला मुकुट रामाच्या डोक्यातला आपोआप खाली पडत असे. लोक परत तो मुकुट उचलायचे आणि डोक्यात ठेवायचे, परत मुकुट पडत असे. आणि त्यावेळेस ते वशिष्ठ म्हणून वैष्णव ते म्हणत असे, अरे तो मुकुट कसा राहणार, माझा चेला आहे, माझा शिष्य आहे, माझा शिष्य माझ्या समोर मुकुट कसा घालणार, तो मला नमस्कार करतोय, तो झुकतोय. आणि हे वारंवार होत असे. आणि जेव्हा पालखी पुढे जात असे परत आपला टोप जसा तसा रामाचा राहत असे. तर आज सुद्धा 2023-24 चालू आहे. तर तुम्ही अयोध्येमध्ये गेला, तपास केला कनक बिहारीचं मंदिर कुठे, तर आज सुद्धा रामाचा टोप तिथं त्यांच्या दारापुढे पालखी गेल्यावर तो टोप खाली पडतोय. ही घटना आहे अयोध्यातली, सत्य घटना.
की आपण भगवंताशी नातं केलं तर ते नातं निभवण्यासाठी साक्षात भगवंत हा पृथ्वी तलावर येत असतो. तसं हे नातं या लक्ष्मण कोळीनी स्वामींशी केलेलं होतं आणि त्याचं ते नातं निभवण्यासाठी स्वामी भक्कम बसलेले होते. महाराजांनी सांगितलं तर मनामध्ये शंका होती की स्वामी बोलले लक्ष्मणा काळजी घे, याचा अर्थ त्याला कळत नव्हता. काही दिवसापूर्वी त्याच्या पत्नीने मुलाने हट्ट केला, तुम्ही कायम समुद्रात जाता, आमची सुद्धा इच्छा आहे तुमच्या जहाजामध्ये फिरावं आणि तुमच्या सोबत तिथं यावं. हा आवाज पत्नीने सांगितलं आणि लक्ष्मण कोळी बोलू लागला, अगं नको येऊ, समुद्रामध्ये भवरे खूप येत असतात, केव्हा जहाजाला काय होईल हे सांगता येत नाही. पण पत्नीचा हट्ट होता म्हणून लक्ष्मण कोळी आपल्या पत्नीला आणि मुलांना घेऊन सने त्या समुद्राकडे घेऊन आला. जहाजामध्ये आपलं कुटुंब बसलेलं होतं आणि लक्ष्मण कोळी मुलांना पूर्ण समुद्र दाखवत होता. 7-8, 8-8 वर्षाची मुलं होते. समुद्र पाहताना मुलांना आनंद होत होता, टाळ्या वाजवायचे, पाण्याच्या लहरी यायच्या आणि त्या लहरीमध्ये या लक्ष्मण कोळीला आपल्या मुलांना घेऊन यायचा, तो बी त्याला आनंद झाला होता. दोघं पत्नी पत्नी पती पत्नी बोलत होते आणि तेवढ्याच वेळात त्या जहाजेला होल पडलं आणि समुद्रातलं पाणी त्या जहाजामध्ये शिरू लागलं. लक्ष्मण कोळीला समजून चुकलं, जहाज आता समुद्राच्या मध्यभागी आलेलं आहे आणि जहाजामध्ये पाणी शिरतंय, पण जे होल पडलेलं आहे ते झाकावं कसं? म्हणून तो अंगावरचे कपडे काढले त्या होलाच्या ठिकाणी लावू लागला. पण जिथं होल पडलेलं आहे तिथं ते पाण्याचा फोर्स वाढू लागला, म्हणून ते पाणी काही थांबत नव्हतं आणि ते जहाजातलं पाणी वाढत जाऊ लागलं आणि ते जहाज इकडे तिकडे होऊ लागलं. त्यावेळेस आता लक्ष्मण कोळी घाबरला, आपलं काही खरं नाही, म्हणून त्यांनी स्वामींचा धावा सुरू केला. स्वामींचा धावा सुरू केलेला होता, पण पाणी मुलांच्या गळ्यापर्यंत आलेलं होतं. लक्ष्मणाचं लक्ष गेलं, त्याने मुलाला उचललं आणि खांद्यावर आपल्या ठेवलं आणि दुसरा मुलगा पत्नीने कड्यावर घेतला आणि समुद्रामध्ये त्या जहाजामध्ये पाणी वाढतच चाललं. हा स्वामींचा धावा करतोय, स्वामी या, स्वामी कुठे तुम्ही? आणि डोळ्यामधून त्याचे आसू वाहू लागले. आयुष्यात कधी पती पत्नीला आणि मुलांना बाहेर फिरायला नेलं नाही आणि आयुष्यामध्ये अशी एक वेळ आली की माझ्या पत्नीला माझ्या मुलांना मी बाहेर घेऊन आलेलो. आणि त्याच वेळेस जहाजाला अशी घटना घडत गेली. तो आपल्या पत्नीकडे बघतोय, मी तुला बोललो होतो, आज आपला अंत होतोय, पण एक चांगलंच आहे, आपल्या सोबत आपले मुलं आहे. आज आपण देहत्याग करतोय पण आपण सर्वे करतोय. हळूहळू पाणी वाढत लागलं आणि पत्नीच्या नाका तोंडापर्यंत पाणी आलेलं होतं.
पत्नीच्या कड्यावर जो मुलगा होता तो सुद्धा आता पाण्यामध्ये डुबणार होता. लक्ष्मण कोळी आपल्या डोळ्याने सर्व दृश्य बघत होता की आपल्या समोर आपल्या पत्नीचा जीव जातोय, आपल्या मुलाचा जातोय, काय करू शकतो? मुलाला खांद्यावर घेतलेलं आहे तरी पत्नीला उचलण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रयत्न सगळं सफल होत आहे. आणि तेवढ्याच वेळात पत्नीला उचलताना खांद्यावरचा मुलगा त्या पाण्यामध्ये पडला. मुलाला पाहू लागला, मुलगा सापडत नाहीये. इकडं पत्नीच्या डोक्यावर पाणी गेलं, जहाज आडवून चाललं, तिघ जण पडू लागले आणि मुलं पत्नी आपल्या समोर पडताय. आणि तो स्वामींना आवाज, स्वामी या ना, स्वामी समर्थ तुम्ही कुठे आहात? डोळ्यामध्ये अश्रू भरून आलेले होते, रडत होता, स्वामींना आवाज देत होता. तेव्हा त्याला त्याचा अर्थ उमगला. स्वामी बोलले होते, लक्ष्मणा काळजी घे. त्याला प्रत्येक गोष्ट आठवू लागली. स्वामींना आवाज देता देता हात जोडू लागला, स्वतः पाण्यामध्ये डुबू लागला, दोन्ही हात वर जोडू लागला. स्वामींचं नामस्मरण चालू झालं. इकडे स्वामी महाराज चोळप्पा महाराजांच्या घरामध्ये बसलेले होते, गणपतराव जोशी स्वामींजवळ बसलेले होते, बाळप्पा महाराज जवळ बसलेले होते आणि स्वामी काहीतरी कृती करताय. महाराजांनी दोन्ही हात जणू जणू जमिनीवरून काहीतरी उचलतात ते, अशी कृती स्वामी महाराज करत होते. चोळप्पा महाराज सुद्धा स्वामी काय करताय? महाराज एक शब्द बोलते नाही. त्या कृतीने काहीतरी जड असं वजन काहीतरी स्वामी महाराज उचलताय आणि ते उचलून वर आणताय. आणि ती कृती करता करता चोळप्पा महाराज स्वामींकडे बघताय आणि स्वामींचे हात ओले चिंब होत आहे. आणि स्वामी म्हणता, अरे लक्ष्मणा, तू कसली काळजी करतोस? तुझी काळजी करायला आम्ही अक्कलकोटमध्ये बसलो आहोत. महाराज एकच शब्द बोलत होते. स्वामींचे हात ओले चिंब झालेले होते. चोळप्पा महाराजांच्या हातावर जे पाणी साचले होतं ते चाखून पाहिलं तर ते खारट लागत होतं. बाळप्पा महाराजांना राहिल्या गेलं नाही. महाराज जवळ बसले होते बाळप्पा महाराज, ते उठले आणि स्वामींना विचारू लागले, महाराज काय झालं, आज काय लिहिलंय? अरे आमचा लक्ष्मण समुद्रात अडकला, आपल्या बायकोला घेऊन गेला, मुलांना घेऊन गेला. आम्ही सांगितलं होतं काळजी कर, त्यांनी काळजी नाही घेतली म्हणून आम्हाला त्याची काळजी करावी लागते. आम्हाला बाप म्हणतो तो, आमचं लेकरू आहे आणि आम्ही असताना आमच्या लेकराला कुठे काय होणार. आणि स्वामी खदा खदा हसू लागले. हा लक्ष्मण कोळी जहाजामध्ये पडलेला होता, पत्नी पडलेली होती, मुलं पडलेले होते आणि जहाज केव्हा किनाऱ्यावर आणून ठेवले हे सुद्धा कळालेलं नाही. लक्ष्मण कोळींनी डोळे उघडले, अंगावरचं पाणी नाहीसं झालेलं होतं. आजूबाजूला बघतोय आपण समुद्राच्या किनारी आलेलो आहे. ही लीला कोणाची आहे? त्याला स्वामींचं नाव आठवलं, आपल्या पत्नीला उठवलं आणि मुलांना उचललं. मुलांनी बापाकडे पाहिलं आणि संकट एवढं मोठं होतं समोर, ते संकट आठवून तिघं एकमेकाला रडू लागले. आपल्या पत्नीला सांगू लागला की ही स्वामींची लीला आहे.
चारे जण एकमेकाला भेटले. लक्ष्मण आता बोलू लागला, आपण स्वामीकडे गेलं पाहिजे. आता अक्कलकोटला हा निघालेला होता लक्ष्मण कोळी आणि इकडे अक्कलकोटमध्ये चर्चा सुरू झालेली होती की स्वामी काहीतरी जड उचलताय आणि स्वामींचे हात ओले चिंब झालेले आणि त्या हातामधलं पाणी हे समुद्रासारखं खारट लागतंय. हे स्वतः चोळप्पा महाराजांनी अनुभव घेतलेला होता आणि हा चर्चेचा विषय अक्कलकोटमध्ये झालेला होता त्यावेळेस. आणि काही दिवसात हा लक्ष्मण कोळी अक्कलकोटमध्ये येऊन पोहोचलेला होता. आणि त्यावेळेस स्वामींची स्वारी गणपतराव जोशींच्या घरी बसलेली होती आणि स्वामी महाराज तिथं विहिरीच्या कट्ट्यावर बसलेले होते. असंख्य स्वामी भक्त त्या विहिरीच्या अवतीभोवती जमलेले होते त्यावेळेस. हा लक्ष्मण कोळी अक्कलकोटमध्ये आला, चोळप्पा महाराजांच्या घरी गेला. त्याला समजलं स्वामी तर नाहीये, गणपतराव जोशींच्या घरी. म्हणून पावलं टाकत आपल्या पत्नीला घेऊन आणि मुलांना घेऊन तो गणपतराव जोशींच्या घरी गेला. तिथं स्वामी महाराज बसलेले होते. महाराजांचं रूप बघितलं लक्ष्मणाने, कारण की महाराजांचं रूप इतकं सुंदर होतं त्यावेळेस बघावं, ज्यांनी बघितलं तो खरंच नसीबवान होता, भाग्यवान होता. कारण की स्वामींच्या चेहऱ्यामध्ये जे तेज आहे, गुरु लीलामृत मध्ये इतकं वर्णन केलेलं आहे वामन बुवांनी, का त्या तेज जेव्हा माणूस बघायचा स्वामींकडं तर आपण एक सूर्य बघतो तर हजारो सूर्य एकत्र झालेले, एवढं तेज स्वामींच्या चेहऱ्यावर असायचं त्या अक्कलकोटमध्ये. कारण की ते सुंदर रूप आपण डोळे उघडून बघू शकत नव्हतो कधी कधी. तर स्वामींचं जे तेज बघत असताना कधी कधी डोळे मिटून घ्यावं लागायचे. आणि हा लक्ष्मण कोळी समोर उभा आहे आणि स्वामींकडे बघतोय आणि डोळे ओले चिंब झालेले, माझा ब्रह्मांड नायक, माझा बाप माझ्या समोर बसलेला आहे. ज्या बापाने लेकराची काळजी घेतली, त्या संकटातून मुक्त केलं, तो बाप माझ्या समोर बसलेला आहे. हे विचार त्या लक्ष्मण कोळीच्या मनामध्ये चालले होते. पत्नी म्हणते, अहो तुमचे गुरु मी बघितले, मला आज दर्शनाला घेऊन आला, धन्य व्हा तो तुम्ही की तुमच्या गुरूंचं दर्शन मला होतंय. आणि दोघ जण स्वामींजवळ जात आहे आणि स्वामींचे चरण पकडताय, स्वामी संकटातून वाचवलं. आणि सर्व झालेली हकीकत हा लक्ष्मण कोळी सर्वांना सांगतोय. तेव्हा या बाळप्पा महाराजांना समजतंय आणि चोळप्पा महाराजांना समजतंय की स्वामी महाराज तो जड उचलण्याची जी कृती करत होते ते ह्या लक्ष्मण कोळ्याचं जहाज उचलत होते.
महाराजांनी केलेला अनुभव, जी कृती, हा लक्ष्मण कोळी मुंबईहून येऊन सांगतोय, हे स्वामींचे चमत्कार होते त्या ठिकाणी. हा लक्ष्मण कोळी स्वामींना इतका भेटतोय, एक लेकरू, एक मुलगा जसा बापाला जाऊन बिलगतो तसा हा लक्ष्मण कोळी स्वामीचे चरण सोडत नाही आणि महाराजांकडे सारखा बघतोय. तेव्हा स्वामी महाराज सांगताय, अरे लक्ष्मणा बस, किती प्रेम करणार बापावर, पाय सोडशील तर दुसऱ्याला मी पाया पडू दे. आणि स्वामी महाराज तिच्याकडे पाहून हसताय. पण ह्या लक्ष्मण कोळीचं रडणं कधीच कमी होत नाही. तो इतका स्वामींवर प्रेम करायचा बापाप्रमाणे की माझा बाप मला संकटातून मुक्त करण्यासाठी कसा आलेला आहे, त्याला एक एक गोष्ट स्वामींकडे पाहून आठवते. आणि स्वामी महाराज ज्याही भक्ताला काही सांगायचे अक्कलकोटमध्ये, त्याची इच्छा ही पूर्णच करत असते. महाराज तिथं असताना अनेक भक्त यायचे अक्कलकोटमध्ये स्वामी पुढे, प्रत्येकाच्या समस्या वेगळ्या असायच्या. त्या समस्यांमध्ये स्वामी महाराज एकच बोलायचे, अरे मी तुमच्यासाठीच आलेलो आहे, मी अक्कलकोट निवासी तुमच्यासाठी. काही जण स्वामींना सांगायचे, महाराज माझी एवढी इच्छा पूर्ण झाली तर मी हे देईन, मी तुम्हाला 2000 रुपये अर्पण करेन, 10,000 रुपये अर्पण करेन. महाराजांना लालच दाखवायचे. त्यावेळेस स्वामी सांगायचे, अरे निर्माता तुम्ही आहे, तुम्ही कोण मला देणार आहे? जी लक्ष्मी माझ्या जवळ बसते आणि ती लक्ष्मी तुम्ही मला देताय. अरे तुम्ही सांगाल तेवढी लक्ष्मी निर्माण करू शकतो, माझ्या लंगोटीमध्ये अनेक राजे मी निर्माण करू शकतो, तुम्ही मला कधी लालसा दाखवणार? मी फक्त माझ्या भक्तांना देण्यासाठी आलेलो आहे. माझ्या भक्ताच्या मुखावर फक्त हास्य मला पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मला बघायचा आहे. हे स्वामी महाराज वारंवार अक्कलकोटला भक्तांना सांगत होते. आणि ह्या लक्ष्मणाला जवळ घेता, अरे लक्ष्मणा, अरे किती पाय पडतो, माझ्या बाकीच्या भक्तांना माझ्या चरणांचं दर्शन होते का, तूच माझे चरण धरणार आहे? आणि एवढं बोलून स्वामी महाराज खदा खदा हसू लागले. लक्ष्मण कोळे हात जोडून स्वामींकडे बघतोय आणि स्वामी महाराज आपले दोन्ही हात त्या लक्ष्मण कोळ्याच्या डोक्यावर ठेवताय आणि एकच आशीर्वाद देत आहे, भिऊ नको, मी तुझ्या.